आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
congress पक्षाची निवडणूक आढावा बैठक आज खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या उपस्थितीत पार पडली. जालना जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष यावेळी उपस्थित होते. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्याच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला महत्त्व प्राप्त झाले होते. आजपर्यंत माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी आपल्या संतापाला वाट मोकळी करून दिली. ते जे बोलले ते शब्दात सांगता येत नाही. मी सांगण्यापेक्षा तुम्हीच ऐका ते काय म्हणाले. आणि त्यानंतर खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांच्या प्रश्नाला कशी उत्तरं दिली ते देखील बघा.
गेले ते चांगलं आलं, गेल्या घरी सुखी राहा आणि चांगला दोन तीन तीन चार चार खुड्या खुर्च्या टाकून स्टेजवर पुढच्या लाईनला बसा. आमची इच्छा आहे की तुम्हाला पुढच्या लाईनमध्ये त्या पक्षात किती महत्व आहे हे आम्हाला पाहायचं आहे. याचं महत्व तुम्हाला सांगतो, महानगरपालिकेचा निकाल लागला त्यांची काही कवडी मोल किंमत होणार आहे त्यांना महानगरपालिकेत त्यांची स्वतःची ताकद नाही. त्यांना वाटतं यांना घेऊन काहीतरी आपण करू, आणि ते नाही झालं तर यांचं किंमत झिरो आहे आणि ती आपल्याला करायची आहे. तुम्ही बेमान झालात, पण आता काम करू नका. congress पक्षाचा जे कार्यालयावर तुम्ही पिंडा करून बसलात ते congress पक्षाचं स्वतःहून ते कार्यालय सोडा, नसता आम्ही रस्त्यावर उतरून तुमच्या घरावर मोर्चा आणू आणि दंड घेऊन हे काँग्रेसचं कार्यालय खाली करू.
आमदाराविषयी काही कार्यकर्ते नाराज होते का? माजी आमदार जे कैलास गोरंट्याल सोडून गेलेत भाजप, त्यांच्याविषयी काही काँग्रेसमध्ये नाराजी होती का ज्याच्यामुळे ते सोडून गेलेत?
नाही, कैलास शेठ वर कोणाची नाराजी असती तर हे लोक congress सोडून गेले असते. कैलास शेठच congress सोडून गेले ना.
त्यांच्यासोबत कार्यकर कार्यकर्ते पण गेलेत ना बरेच.
हो ना, मग आता बघा, त्या कार्यकर्त्याला वाटलं आम्हाला कैलास शेठ योग्य आहे, ज्यांना वाटलं असेल योग्य आहे तर ते योग्य आहे. बघा, हे सत्तेकडे जाणं तुम्हाला असं वाटतं का भाजपला गरज होती त्यांची घ्यायची? कोणाच्या गरजेपोटी कोण गेलं
माझा तो प्रश्न नव्हता की त्यांच्याविषयी काही नाराजी होती का कार्यकर्त्यांमध्ये?
ते कार्यकर्त्याला विचारतो, मला विचारून का फायदा?
तुम्ही आता नेते झालात ना पक्षाचे.
नाही नाही नाही, कार्यकर्त्यांनी माझ्याकडे तक्रार केली असती हम बहुत नाराज है उनसे, तर मग गोष्ट वेगळी होती. तेव्हा आपण वेगळा सोल्युशन वापरतो. प्रदेशहून काही निरीक्षक येतात, कार्यकर्त्याशी बोलतात, त्याचं काही सोल्युशन काढता येतं का ते काढतात. आपल्या एकमेकाच्या सगळ्या गोष्टी एकमेकाला माहिती आहे की आपण काय ते काय, मी काय, तुम्ही काय. तर त्यांना विनंती करायचं काम आपलं होतं. त्यांनी त्या दिवशी मला सांगितलं तसं काय आता करता येणार नाही, मी फार पुढे गेलोय, ठीक आहे, काय हरकत नाही. म्हणून आत्ता आम्ही आमच्या कामाला आजपासून लागलेलो आहोत. पक्ष संघटन बांधण्याचं जे काय काम इतक्या दिवस खोळंबलं होतं किंबहुना थांबलं होतं, ते इथून पुढे जोमाने कामाला लागण्याची भूमिका प्रदेश congress कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ हे परवा मागच्या I think सोमवारी मंगळवारी जालन्याला आले. तिथं सगळे निरीक्षक आम्ही प्रत्येक तालुक्याला पाठवले आणि त्यांना विचारविनिमय केला की तुमच्याकडे काही पक्ष सोडून जाण्याची काही परिस्थिती आहे का. आठ तालुक्यापैकी एकाही तालुक्यातून अशी माणसं नाही गेली की जी त्या भागातलं त्या तालुक्याचं नेतृत्व करतात. त्यामुळे तिथून सगळी लोकं आली. हर्षवर्धन दादा सपकाळांना आपल्या खा खासदारांच्या कार्यालयावर भेटली आणि सगळ्यांनी सांगितलं की आम्ही डटके congress के साथ खडे हैं, आप चिंता मत करो. शहरात सुद्धा मोठ्या प्रमाणात नगरसेवक हे आपल्या बाजूने आपल्या पाठीशी खंबीरपणे राहिले. म्हणून आता इथून पुढे आम्ही जी मंडळी राहिली त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन आणि जो काही जनता जनार्दनामध्ये आमचा मतदाराचा वर्ग आहे, टक्का आहे, तो सोबत घेऊन आम्ही पुढचं मार्गक्रमण करू. एवढंच आपल्याला या प्रसंगी सांगतो की congress पक्षाने तिकीट दिलेला पहिल्यांदा एखादा पैलवान मैदानात उतरवला, त्यांनी असं म्हणावं इथपर्यंत ठीक आहे. ज्यांनी तीस तीस वर्ष निवडणुका लढवल्या, असं तिकीट दिलं आणि वाऱ्यावर सोडलं म्हणता येईल येतं का? असं म्हणता येत नसतं. म्हणून त्यांनी आता जायचं म्हणून काँग्रेसवर काही आरोप करणं मला असं वाटतं हे न बोललेलं बरं.
त्यांचं
बाकीच्या काही गोष्टी लागतात का, तर काय लागत होतं त्यांनाच माहीत, मला तर काही लागल्या नाही आणि मी तर निवडून आणलं लोकांनी, तुम्हीच मला तुम्हीच मला निवडून आणलं, तेव्हा तर काही मला गोष्टी काही खा काही गोष्टी लागतात त्या मला नाही लागल्या.
त्यांचा त्यांचं असं त्यांचं असं म्हणणं आहे की एका रनिंग आमदाराला तिसऱ्या यादीमध्ये तिकीट देणं अपमान आहे असं त्यांचं.
एक लक्षात घ्या, त्यांचं तिकीट पक्क होतं ही काळ्या दगडावरची रेग आहे. पहिल्या यादीत आलं काय, दुसऱ्या यादीत आलं काय, तिसऱ्या यादीत विषय मोठा नाही आहे. त्याचं कारण असं, congress पक्ष जेव्हा तिकीट वाटप करतो तेव्हा सोशल इंजिनिअरिंग झालंय का, विभागनीय भौगोलिकदृष्ट्या सगळ्यांना न्याय दिला गेला का, या सगळ्या बारीक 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 सारीक गोष्टी तपासताना कदाचित दोन दिवस चार दिवस उशीर लागतो, परंतु त्यांचे तिकीट कोणी कापणार होतं का? काही विषयच नव्हता ना.
साहेब, त्यांच्या त्यांच्या प्रवेशासोबत त्या अजून किती नगरसेवकांनी तुमच्या काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली, त्यांच्यासोबत काय माहिती, काँग्रेसचे किती लोक गेले?
काँग्रेसचे बहुतांशी नगरसेवक जे राहिलेले होते त्यातले आजही काँग्रेसच्याच बाजूने आहे. तुम्हाला सविस्तर यादी ज्या वेळेला द्यायची असेल ती मी नक्की आपल्याला देईल. आज प्रवेश नाही केला. हां, आता त्यांच्या बोलण्याहून तर त्यांनीच कारण सांगितलं, मला सिंदूरमुळे मोदी साहेबाबद्दल प्रेम निर्माण झालं आणि मी गेलो.
ते बोलता बोलता असे म्हणले की आमचं जुनंच प्रेम होतं, जुनंच मैत्री होती, मग तुम्ही कसं पाहता?
मग त्याला राहुल गांधी म्हणले ना स्लीपर सेल आहे म्हणून.
मग तुम्ही त्यांच्याकडे कैलास शेठकडे स्लीपर सेल म्हणून पाहताय का?
कैलाश जी, एक मिनट, कैलाश जी जैसे ज्येष्ठ नेता congress छोड़ के गए, पूरे शहर की जवाबदारी, नगर परिषद की जवाबदारी उनके ऊपर थी।
हाँ,
अभी congress ने वो जवाबदारी किसको दी?
मैं लेता हूं, क्यों नहीं लूंगा?
पार्टी ने मुझे मेंबर ऑफ पार्लियामेंट बनाया और आप बोलेंगे कौन जिम्मेदारी लेगा, बोले तो, तो मेरी जिम्मेदारी बनती. ऐसा कैसा आप बोल सकते कि जिम्मेदारी कौन लेगा? हाँ, संगठनात्मक जिम्मेदारी शहर अध्यक्ष की है और जिला अध्यक्ष की भी है, लेकिन उसके साथ साथ मैं उनके साथ में हूँ, इसलिए जिम्मेदारी तो लेना पड़ेगी.
congress की तरफ से महापौर की दावेदारी संगीता ताई गोरंट्याल ने घोषित की थी, अभी आपकी तरफ से महापौर किसको घोषित किया जा रहा है?
अभी देखिए, वो अभी दिल्ली दूर है, चुनाव जैसे जैसे नज़दीक आते जाएंगे वैसे वैसे संगठन में काम बढ़ेगा. जैसा भी अपने को अच्छा लगा, अभी रिजर्वेशन होता, महिला का होता, एस सी होता, ओपन होता, ओ बी सी रहता, उसमें क्या होगा उसके बाद तय करेंगे.
सर, महाविकास आघाड़ी में अलायंस होगा क्या?
हाँ,
अलायंस करेंगे कि जालना में?
आ, अभी तक तो अलायंस करने के हित में ही congress है. congress के प्रेसिडेंट हमारे हर्षवर्धन सपकाळ साहब ने वो भी बताया, हम दोनों पार्टी के साथ जाके बात करेंगे, राष्ट्रवादी के साथ भी और शिवसेना उबाठा गट के साथ भी जाके बात करेंगे, और यदि उन्होंने हाँ बोले तो हम अलायंस में लड़ने को तैयार हैं.
नाही शक्य झालं तर?
नाही, जर आमच्यात काही अंतर्गत काही असं ठरलं हायकमांडकडून की आपण आपल्या पायावर आपल्या आपल्या परीने लढू, तर तसंही लढू. पण ते तो निर्णय तो निर्णय स्वबळाचा हायकमांड तिन्ही पक्षाचे प्रमुख नेतृत्व करेल आणि तो निर्णय आम्ही पुढे अंमलबजावणी करू.
स्वबळावर लढण्याची तयारी आहे.
congress की ऐसी क्या मजबूरी थी सर? क्या उन्होंने हमेशा बोलते थे एक हाथ में कमल है, एक हाथ में भाजपा है, फिर भी उनको टिकट दिया गया?
नहीं, congress की मजबूरी नहीं रहती. क्या है, जब अपना एक आधा नुमाइंदा चुनकर देना है और वो वो चुन के देने के लिए उसकी सर्वे में उसका नाम आता है, क्या करना चाहिए क्या नहीं करना चाहिए, यदि वो बात हो जाती तो आसान जाता, इसलिए वो सिटिंग एम एल ए थे करके उनको टिकट देना चाहिए था, बाकी कुछ नहीं था.
नहीं, उन्होंने हर बार ये कहा ना, एक हाथ में फूल है, एक हाथ में भाजपा है, फिर भी उनको तीन साल के बाद विधानसभा में तीसरे नंबर पर टिकट दिया गया, बता रहे हो।
अपने घर में अब वो तुमने सवाल का जवाब दे दिए, उनको तीसरे नंबर में क्यों डाले, और वो बोलते थे कि हाथ में कमल है.
तो ये गलती है क्या भूल है?
नहीं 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 नहीं, congress की गलती नहीं है. अपने परिवार में एक आधा आदमी कुछ छोटी मोटी गलती कर लेता है तो उसको समझा के आगे चल के काम करना है, ये संगठन का काम है, इसलिए संगठन आगे जाके काम करता है.
काळेसाहेब, खोतकर साहेबांनी काल एका चॅनलला इंटरव्ह्यू देताना म्हटलंय की महानगरपालिकेचा एक मुद्दा अधिवेशनात उपस्थित केला आणि त्याच्या दबावापोटी ते भाजपात गेले, भाजपाने त्यांच्यावर दबाव आणला. तुम्हाला काय वाटतंय?
असू शकेल, माझ्यापेक्षा जास्त माहिती अर्जुनराव खोतकरांना त्यांची जास्त आहे आणि स्वाभाविक ते त्याचं तुम्हाला त्यांनी सांगितलं, पण मी निश्चितपणाने असा काही प्रकार चौकशीचा किंवा काय आहे का तो मी पूर्ण अभ्यासेल आणि आपल्याला जरूर त्याचं उत्तर देईल.
पत्रकार आप हफीज साहब का वापस congress ज्वाइन कर ली
उन्होंने हाईकमांड से मिलकर आए और उनकी बहुत दिन पुरानी पहले से ही बात चल रही थी कि भाई हमने जो कुछ विधानसभा के अंदर हुआ सो हुआ, लेकिन मैं पार्टी में आने को तैयार हूँ.
आणखी
अजून काही प्रवेश होण्याची शक्यता आहे का?
नाही, कसं असतं, त्या त्या वेळेला काँग्रेसचं सीट पडलं, काँग्रेसचं सीट निवडून आलं, ज्यांनी ज्याच्यासाठी आपण तिकीट वाटप केली तेच आता पक्ष सोडून गेले. तर आता तर आता तर कसं असतं, शेवटी बघा ते गेले म्हणून अनेक लोक काँग्रेसमध्ये येणार आहे पुन्हा, मग त्यांना का घेतलं यांना का घेतलं असं म्हणता येत नाही.
हफीज अगर जीत नहीं पकड़ते थे तो आज कैलाश गोरंट्याल आपके बीच में रहते.
हाँ, मैं कहा नहीं बोल रहा हूँ, सही बोल रहे हैं आप, जो है वो मैं क्यों उसको वो नाकार नहीं कैसे बोलूँ.
तो हफीज साहब सिर्फ क्या कैलाश जी को गिराने के लिए बाहर निकले थे?
नहीं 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 नहीं, वो देखो सियासत है, उनको लगा मैं जीत कर आऊँगा इसलिए उन्होंने फार्म भरे और चुनाव में खड़े रहे. उसके बाद कैलाश सेठ को कुछ वोट कम पड़े और हमारी सीट गिर गई, ये अलग बात है. अब हफीज सेठ आज बोल रहे हैं मैं congress के साथ आने को तैयार हूँ, ये अलग बात है.
तो हफीज साहब के साथ जो मुस्लिम वोटिंग बाहर गई थी वो उनको वापस ला सकेंगे congress में?
क्यों नहीं आएंगे? congress वाले हमारे जो सेक्युलर विचार के लोग हैं वो आज भी congress के साथ हैं. इथून पुढच्या काळात congress पक्ष हा हायकमांड देतील त्या पद्धतीने येणाऱ्या निवडणुका आम्ही हाताळू, एवढंच सांगतो. धन्यवाद.
अशाच स्पष्ट, निर्भीड, सत्य बातम्या पाहण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com. Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.